राष्ट्रीय महामार्गावर दाट धुक्यात ट्रॅव्हल बस अडकली आणि डिव्हायडरला जाऊन धडकली. कराड खोडशीनजीक झाला अपघात, वाहतूक झाली विस्कळीत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कराड खोडशी दरम्यान सातारा ते कोल्हापूर लेनवर गुरुवारी सकाळी दाट धुक्यामुळे डायव्हर्शन लक्षात न आल्याने ट्रॅव्हल बस डिव्हायडरला जोराने धडकली. या अपघातामध्ये ट्रॅव्हलचे मोठे नुकसान झाले असून महामार्गावरील वाहतूक मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाली. डिव्हायडरला ट्रॅव्हल धडकल्याने महामार्गावर पाठीमागे वाहनांच्या रांगा लागल्या. अपघाताची माहिती मिळताच पेट्रोलिंग टीम तुषार जोशी, अक्षय यादव, अमोल गायकवाड, सचिन जाधव, हिंदुराव चव्हाण, रामचंद्र सरगर, योगेश पाटोळे हे घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला करून महामार्गावर मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. या ट्रॅव्हलमध्ये प्रवासी होते, मात्र या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.